काय सांगणार तुम्ही, तुम्हाला एक धमकी आला होता फोनवर आज सकाळी,
आज सकाळी मी ऑफिसमध्ये बसलो होतो, त्यावेळेस एक बारा वाजण्याच्या दरम्यान मला एक फोन आला अननोन नंबरवरून की तो मला शिवीगाळ तिकडनं करायला लागला की तेरे को बहुत चर्बी आया करके, तो कोर्ट में क्यों बार बार जा रहा है करके. आणि तो म्हटलं की परत कोर्टात जर दिसलास तर तुला गोळ्या मारून तुझी हत्या करणार म्हणून, परत कोर्टात दिसू नको म्हणून, तुझा बाप सुटून येतोय, तो येण्याच्या आधीच तुला ठोकणार आहे म्हणून.
ते तुम्ही काय कंप्लेंट वगैरे केली का पोलीस स्टेशनमध्ये?
हो, मी आत्ताच कोळसेवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार देऊन आलेलो आहे. याच्या आधीसुद्धा एक जुलै महिन्यामध्ये मला असंच एक मी गाडी पार्क करत असताना एक मागच्या वेळेस हिललाईन पोलीस स्टेशन येथे जो आमचे महेश गायकवाड आहेत यांच्यावर जो हल्ला झाला होता, त्यातील एक फरार आरोपी जो होता नागेश बडेराव, त्याने पार्किंगमध्ये येऊन मला अशाच प्रकारे एक धमकी दिली होती की तू कोर्टात वारंवार जातो, त्याच्यामुळे आमच्या बेल्स रिजेक्ट होत आहेत, त्यामुळे तू कोर्टात जाऊ नको, नाही तर तुझा पण एम जी करून टाकेन म्हणून. त्याचप्रकारे आज मला ही धमकी पुन्हा आलेली आहे, कारण की मी महेश गायकवाड यांचं न्यायालयीन पूर्ण कामकाज मी बघतो, ते उच्च न्यायालयाचं असो किंवा सेशन कोर्टाचं असो, दोन्ही याचा पाठपुरावा मी करत असल्याने त्याच भीतीपोटी ही आज मला पुन्हा धमकी आलेली आहे.
तुमची मागणी काय आहे? तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी हीच आहे की ह्याच्या आधीसुद्धा एक धमकी आलेली आहे आणि आता पुन्हा आलेली आहे धमकी, तर समोरच्यांना कुठेतरी भीती आहे की कोर्टात मी पाठपुरावा करत असल्यामुळे त्यांना सजा लागणार आहे, त्यांना बेल मिळत नाही आहेत. तर पोलीस प्रशासनाकडनं माझी एवढीच मागणी आहे की आमच्या जीवाचं संरक्षण करण्यात यावं. आम्ही महेश गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला दोन हजार चोवीसला, त्या संदर्भात आम्ही दोन हजार वीसला पत्र दिलं होतं की अशा अशा व्यक्तींकडनं आमच्यावर सशस्त्र हल्ला होणार आहे म्हणून. दोन हजार वीसला जे पत्र दिलं होतं त्यानंतर दोन हजार चोवीसला हा हल्ला करण्यात आला. त्याचप्रकारे ही कट असू शकतं की कोर्टात जाताना किंवा कोर्टाच्या बाहेर किंवा रस्त्यात कुठेही हल्ला होऊ शकतो. ज्यांना पोलिसाचा धाक नाही आहे, पोलीस स्टेशनमध्ये जे गोळीबार करू शकतात त्या रस्त्यावर कुठेही कधीही करू शकतील. त्यामुळे आमच्या संरक्ष जीवाचं संरक्षण यांच्याकडून करण्यात यावं, एवढी आमची मागणी आहे.